इचलकरंजीचा जूना पूल वाहतुकीसाठी बंद, पुलाला पाणी घासू लागल्याने खबरदारी. इचलकरंजी येथील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ होतीये. पाणी जुन्या पुलाला घासू लागल्याने पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्याचबरोबर महापालिकेची आपत्तीकालीन यंत्रणाही सज्ज झाली.
मागील 15 दिवसात पावसाने पुन्हा दडी मारली होती. पावसाने उसंत घेतली असली तरी वातावरणातील उष्मा कमी झालेला नव्हता. पावसाळ्यातही घामाच्या धारांनी सर्वांना हैराण केलं होतं. मात्र रविवारपासून वरुण राजाने पुन्हा हजेरी लावली असून सकाळपासूनच संततधार पडत आहे. शहर परिसरासह धरण पाणलोट क्षेत्रातही जोरदार पाऊस सुरू असल्याने नद्यांच्या पाणी पातळीत गतीनं वाढ होत चालली आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पंचगंगेची इशारा पातळी 68 फुटावर तर धोका पातळी 71 फुटावर आहे. पाणी जुन्या पुलाला घासून वाहत असल्याने आपत्कालीन व्यवस्थापनाने खबरदारी घेत जुना पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. मळे भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.